Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
पन्हाळा कोल्हापूर हायकर्स ग्रुपच्या वतीनं पन्हाळगडावर दीपोत्सव. मराठ्यांचा इतिहास हा गडेकोट किल्ल्यांच्या साक्षीने लिहिला गेला. अशा या गडेकोट किल्ल्यावर दीपोत्सवाच्या पूर्वसंध्येला दीपोत्सव साजरा करण्याची परंपरा कोल्हापूरच्या कोल्हापूर हायकर्स ग्रुपच्या वतीनं गेली तेरा वर्षे अखंडपणे केली जाते. यावर्षी देखील पन्हाळगडावरील छत्रपती शिवाजी महाराज मंदिर, धान्य कोठार, महाराणी ताराराणी यांच्या राजवाड्यावर हजारो दीप प्रज्वलित करून दीपोत्सव साजरा करण्यात आला. मराठ्यांचा इतिहास हा गडकोट किल्ल्यांच्या साक्षीने लिहिला गेला. अशा या गडकोट किल्ल्यावर दीपावलीच्या पूर्वसंध्येला दीपोत्सव साजरा करण्याची परंपरा कोल्हापूरच्या कोल्हापूर हायकर्स ग्रुपच्या वतीनं गेली तेरा वर्ष पन्हाळगडावरती दीपोत्सव साजरा करण्यात येतोय. प्रत्येक घरोघरी दीपावलीच्या सणानिमित्त दिवे लावले जातात, पण स्वराज्याला इतिहासाला झळाळी आणणारे गडेकोट किल्ले मात्र अंधारात असतात. अशा या पन्हाळगडावरती वसुबारसाच्या पावन संध्याकाळी तेजोमय प्रकाशात एक सांज पन्हाळगडावर उपक्रम अत्यंत उत्साहात आणि ऐतिहासिक वातावरणात हजारो दीप प्रज्वलित करून दिवाळी साजरी करण्याचं काम कोल्हापूर हायकर्स ग्रुपनं करण्यात येते. दीपोत्सवासाठी शेकडो शिवप्रेमी पन्हाळगडावर हजर होते. या शिवप्रेमींनी महाराणी ताराराणी यांचा राजवाडा, धान्य कोठार आणि छत्रपती शिवाजी महाराज मंदिर या ठिकाणी हजारो दीप प्रज्वलित करून दीपोत्सव साजरा करण्यात आला. त्या दीपोत्सवाचा शुभारंभ युवराज्ञी संयोगिता राजे संभाजीराजे छत्रपती यांच्या शुभ हस्ते शिवमंदिराचे पूजन करून आणि पहिला दिवा शिवरायांच्या चरणी अर्पण करून करण्यात आला. शिवमंदिर आणि महाराणी ताराराणी साहेबांचा राजवाडा परिसरात हजारो दिव्यांच्या साक्षीने ऐतिहासिक वातावरण अनुभवायला मिळालं. यावेळी वीरभद्र मर्दाना आखाडा कोल्हापूर यांनी शिवकालीन युद्धकलेची थरारक प्रात्यक्षिके सादर केली. तसंच या तेजोमय प्रकाशात इतिहास अभ्यासक आणि संयोधक संशोधक इंद्रजित सावंत यांनी महाराणी ताराराई ताराबाई साहेबांचा दिल्लीपती औरंगजेबाशी लढा या विषयावर प्रेरणादायी व्याख्यान सादर केले. यावेळी युवराज्ञी संयोगिताराजे संभाजीराजे छत्रपती, कडोलीतील यशस्वी फाउंडेशनच्या अध्यक्षा विनीता पाटील, माजी नगराध्यक्ष रुपालीताई धडेल, कोल्हापूर हायकर्सचे अध्यक्ष सागर पाटील, अविनाश भाले, दिगंबर जाधव, शिवम सरनाईक, विजय ससे, श्रावणी पाटील, आरती संकपाळ आणि शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.